नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतरावजी धस साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोस्तीसला दिलदार मनासारखा राजा माणूस याला वाढदिवसानिमित्त अनेकांनी शुभेच्छा दिल्या. जालना तालुका पोलीस स्टेशन जालना सुरेशजी उगोने साहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन जालना व वसंतरावजी धस पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जंगे पोलीस स्टेशन परिसरात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ता सुरेश सारडा कर्मचाऱ्याच्या वतीने वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुरेश सारडा व तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.